बेसन पिठाचं आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण घेऊन अजिबात पिठाच्या गाठी न होता अगदी मस्त अशी thapiv vadi किंवा patvadi कशी बनवायची ते सर्वात साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किती हवंय त्या पद्धतीने कमी अधिक करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि पाणी न घालता याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. तर हे बघा, अशा पद्धतीने अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून याचा ठेचा तयार करून घेतलाय. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. कोणत्याही कपाने किंवा वाटीने तुम्ही हे बेसन पीठ मोजून घ्या, म्हणजे पाण्याचा आपल्याला व्यवस्थित असा अंदाज घेता येतो. आता ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजून घेतलं बरोबर त्याच कपाने इथे आपल्याला दीड कप पाणी घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी छान व्यवस्थित अशा ह्या थापी वडा इथे बनवून तयार होतात. तर त्यामुळे घरातला कप किंवा एखादी वाटी घ्या, म्हणजे मेजरमेंट चुकणार नाही. तर दीड कप बरोबर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला एक कप पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा अर्धा कप घेतलं, त्यातलं थोडं पाणी यामध्ये घालून सुरुवातीला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या काही बेसन पिठाच्या गाठी तयार होतात त्या गाठी आपल्याला व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहे. तर इथे मी विस्कर घेतलेला आहे. विस्करच्या मदतीने व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर उरलेलं संपूर्ण पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कुठेही बेसन पिठाच्या गाठी वगैरे शिल्लक राहायला नको याची काळजी नक्की घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी स्मूथ असं मस्त हे बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्येच लगेचच आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर एक कप बेसन पिठासाठी दीड कप पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे बॅटर तयार झालेलं आहे. लगेच पुढची कृती बघूया. तर गॅसवर कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की आपण तयार करून घेतलेला हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा ठेचा यामध्ये घालायचा आहे आणि फक्त मिनिटभरासाठी आपल्याला हा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूण आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा दूर होईल. तर हलकंसं याला तेलामध्ये परतवून घेतलं की त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि अगदी छोटा पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. दोन्ही तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवर याला छान असं परतवून घेऊया. त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं बेसन पिठाचं ते अगदी चमच्याने व्यवस्थित तळापासून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण बॅटर आता आपल्याला लगेचच यामध्ये ओतायचं आहे. त्यानंतर भांड्याला थोडंसं बेसन पीठ लागलेलं आहे, त्यातच मी पुन्हा थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून ते देखील यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता विस्करच्या मदतीने लगेचच आपल्याला हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला सतत हे व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून पिठाच्या अजिबात गुठळ्या वगैरे तयार होत नाही.
तर साईडला जे मिश्रण लागलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि विस्करच्या मदतीने किंवा घरातला एखादा कुठलाही चमचा वगैरे तुम्ही इथे वापरू शकता, त्याच्या मदतीने फटाफट हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, लगेचच मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात होते, त्यामुळे अगदी सतत ते चमच्याने व्यवस्थित असं घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे पिठाच्या अजिबात गुठळ्या वगैरे तयार होत नाही. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर साधारण एक ते दीड मिनिटातच तुम्ही इथे बघू शकता मिश्रण अगदी बऱ्यापैकी इथे आपलं घट्ट झालेलं आहे. व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हे जे पीठ आहे ते वाफवून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटातच हे मिश्रण जे आहे ते अगदी छान व्यवस्थित असं वाफवलं जातं. तर झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिटांसाठी याला वाफवून घेऊया. तर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी याला एक वाफ काढून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर बघू शकता तुम्ही इथे बरंच आपलं घट्ट झालेलं आहे, म्हणजे वडी बनवण्यासाठीचं बॅटर अगदी छान व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे मिश्रण अगदी छान व्यवस्थित असं शिजलेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी थोडंसं तुम्ही हातावर हे मिश्रण घेऊन बघू शकता. हाताला जर चिटकलं नाही तर मग समजावं की हे मिश्रण अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता वडी सेट करण्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटाला सुरुवातीला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या ज्या वड्या आहेत त्या अजिबात ताटाला चिटकत नाही आणि अगदी पटापट त्या निघून येतात. तर तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच आता आपण हे सर्व बॅटर यामध्ये घालायचं आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण आता याला थापून घेऊया. तर सुरुवातीला मिश्रण थोडं गरम असल्यामुळे एखादा चमचा किंवा तुम्ही फुलपात्र वगैरे त्याच्या मदतीने हे मिश्रण थापून घेऊ शकता. आता हे जे मिश्रण आहे हे चमच्याला थोडंसं चिटकतंय, त्यामुळे काय करायचं आहे, एखादं फुलपात्र वगैरे किंवा वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या बुडाला थोडंसं तेल वगैरे लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्या मदतीने आपल्याला हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर इथे मी एक छोटं फुलपात्र घेतलेलं आहे, थोडंसं त्याला तेल लावून घेतलं म्हणजे मिश्रण चिटकत नाही आणि अगदी हलक्या हाताने याला व्यवस्थित असं थापून घेऊया. आणि मिश्रण जे आहे ते थोडंसं कोमट झालं किंवा थोडंसं गार झालं की मग त्यानंतर अगदी हातानेच व्यवस्थित असं तुम्ही याला थापून घेऊ शकता. तर अगदी एकसारखं असं आपण याला व्यवस्थित थापून घेऊया. तर सर्व साईडने व्यवस्थित असं मिश्रण सेट करून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये इथे मी थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते यावरून घालूया. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा आपल्याला वरून यामध्ये घालायची आहे, म्हणजे आपली थापी वडी आहे ती दिसायला सुद्धा अगदी छान दिसते. तर व्यवस्थित असं कोथिंबीर आणि खोबरं यावरून मी घालून घेतलेलं आहे. फक्त पाच मिनिटांसाठी याला गार करून घेऊया. अगदी पाच मिनिटातच ही वडी मस्त व्यवस्थित अशी सेट होते, फारसा याला वेळ लागत नाही. आता लगेचच आपण ही कट करून घेणार आहोत. आता थापी वडी किंवा पाटवडी म्हटलं की ती अगदी आयताकृती आकारामध्येच असते. तर इथे मी आयताकृतीमध्येच ह्या सर्व वड्या इथे कट करून घेते. हे थापी वडीचं मिश्रण अगदी छान व्यवस्थित असं शिजवून घेतलं की मग वड्या अगदी छान व्यवस्थित अशा कट होतात आणि अजिबात त्या ताटाला वगैरे चिटकत नाही.
तर तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त परफेक्ट अशा इथे आपल्या ह्या थापी वड्या बनवून तयार झालेल्या आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि अगदी पटकन बनवून तयार होतात. बघू शकता कुठेही वडी ताटाला चिटकलेली वगैरे नाही आहे. अगदी मस्त परफेक्ट अशी ही वडी इथे आपली बनवून तयार झालेली आहे आणि अगदी सर्वात साधी आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फक्त पिठाचं आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण जर तुम्हाला समजलं तर तुमचीसुद्धा थापी वडी अगदी छान अशीच तयार होईल. कुठल्याही प्रकारच्या गाठी न होता मस्त अशी ही thapi vadi इथे आपली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ही thapi vadi घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.